TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
विद्येचं माहेरघर असलेल्या सुसंस्कृत पुण्यात नेमकं चाललंय काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. पुणेकर सोडाच, पण पुण्यातील पोलीस तरी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी चेक पॉईंटवर चेकिंग करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर पेट्रोल ओतून त्यांना जाळण्याचा प्रयत्न झाला होता. अशातच आता चेक पॉईंटवर गाडी अडवल्याचा राग आल्यानं नोकरी कशी करतोस तेच बघतोस असं म्हणत थेट पोलिसांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे पुणे सुरक्षित तर आहे ना, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. पोलीस हे नाव ऐकल्यावर अगदी भल्या भल्या लोकांना घाम फुटतो, मात्र याच खाकीची आता पुण्यात भीती उरली नाही की काय, असा प्रश्न समोर आलाय. पुण्यात एकीकडे ड्रग्जची विक्री, वाढणारे अपघात, कोयते घेऊन दहशत माजवण्याचे प्रकार सुरू आहेत. पुणे पोलीस अथक परिश्रम घेऊन शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा कसं घालता येईल हे बघतायत. मात्र दुसऱ्या बाजूला याच पोलिसांवर सातत्यानं हल्ले होत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यात वाहतुकीचे नियमन करणाऱ्या महिला पोलीस पद अधिकाऱ्यासह हवालदारावर एकाकडून पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेला अजून महिनाही उलटला नाही तो सिंहगड रस्त्यावर पोलीस अंमलदाराला जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरातील धायरी शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी फाटा येथे दोन जणांनी ड्युटीवर असलेल्या पोलिसालाच मारहाण केली आहे. समाजाचे रक्षक असलेल्या पोलिसांवरच हल्ले वाढल्यानं नागरिकही धास्तावलेत. या प्रकरणी मंगेश फडके आणि बापू दळवी यांच्याविरोधात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 121(1), 132, 351(2), 351(3), 352 नुसार हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.